नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे चवळीची सुकी भाजी. ही चवळीची सुकी भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर याला आपण लोबिया किंवा चवली फली असं सुद्धा म्हणत असतो. तर ही बघा, ही अशी लांब आहे ना, ही आहे चवळी. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक लहान आहे, ही मोठी साईजची आहे. त्याच्यामध्ये कवळी आणि थोडीशी जून अशी मिक्स आहे, तर दोन्हीही निवडून घ्यायचे आहे. ज्याच्यामध्ये जून आहे ते बिया काढायचे आणि कवळी अशी खोडून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट सुरीने कटसुद्धा करू शकता, पण त्याच्या अशा शिरा काढल्या ना तर खाताना जास्त कचकच लागत नाही आहे. जसं आपण गवारीच्या काढत असतो किंवा दारकूची शेंग असते त्याच्या काढत असतो, तशाच आपण याचीसुद्धा शिरा काढून घ्यायच्या आहेत. इथे मी अशी सर्व चवळीची शेंग निवडून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, आता नितळ ठेवलेली आहे. आता फोडणी देणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचे, चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग हे आपल्याला तेलामध्ये चांगलं तडतडवून घ्यायचं आहे. ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे, तोही तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो ॲड करू शकता. त्यानंतर हळद टाकायची आहे आणि हा आपला आहे घाटी मसाला, तो टाकायचा आहे. 1 चमचा टाकलेला आहे मी. आपण आपल्या तिखट किती प्रमाणात पाहिजे त्यानुसार टाकू शकता. तर याची रेसिपी आहे ते तुम्ही बघू शकता. तेलामध्ये मसाला चांगला परतवला की त्याच मसाल्यामध्ये आपल्याला ही निवडून घेतलेली चवळीची शेंग आहे ती चांगली परतवून घ्यायची. चांगली परतवली की चव पण छान लागते, पटकन शिजली पण जाते. 1 2 3 मिनटं चांगली परतवून घ्यायची स्लो गॅसवरती. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
व्यवस्थित परतवून घ्यायचं. अर्धा ते 1 कप एवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. जास्त पाणी ओतायचं नाही. आपण ही भाजी सुकी करणार आहोत. जर तुम्हाला ग्रेव्हीसारखी करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. इथे मी कांदा टोमॅटो नाही वापरला, कारण मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. पाणी टाकल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक 5 मिनिटानंतर झाकण खोलून व्यवस्थित हलवून पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी आहे तर पुन्हा अजून आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहे. तर ही भाजी आपण दारकूची शेंग खुडून जशी करतो तशीच करायची आहे. खूप छान लागते. त्याच पद्धतीने आपण पावटा असतो जो दिवाळीमध्ये येतो तो पावटा, जर तुम्ही देशी पावट्याच्या कोवळ्या शेंगाची अशी जर खुडून भाजी केली ना सुकी, तीही खूप छान लागते. इथे बघा आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला दाखवते, नरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. पाणीही आटलेलं आहे. जास्त मसाल्याचा वापर न करता सिंपल अशी भाजी केलेली आहे, तीच खूप छान लागते चवीला. इथे मी 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता हे कूट टाकल्यानंतर आता आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पुन्हा 1-2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. तर अशी आपली ही झटपट होणारी 10 मिनटं ते 15 मिनटात तयार होते, कारण स्लो गॅसवरती आपल्याला झाकून वाफेवरती शिजवायची असते. तर मस्त अशी चवळीची सुकी भाजी तयार आहे. भाकरी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतात, तर माझ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरी चपातीसोबत खाऊन तुम्ही मला नक्की सांगा कशी लागते ती. आपण गवारीची किंवा दुसऱ्या भाज्या जशा टिफिनला घेऊन जातो तशीच ही सुद्धा भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता. खूप छान चव आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.